जीवनातील बरीचशी मानसिक दुःखे ही स्वतःविषयीच्या गैरसमजातून तयार झालेली दिसतील. आपण अनेकांना ओळखत असल्याचे सांगत असतो, पण आपण सर्वात कमी स्वतःला ओळखत असतो. दुर्दैवाने सहानुभूती हा शब्द आजकाल दुःखद घटनांच्या वेळीच वापरला जातो. वास्तविक सहानुभूती म्हणजे सह अधिक अनुभूती. दुसऱ्याचा अनुभव आपला मानून त्याच्या अनुभव विश्वात शिरणे ही माणसाची महान शक्ती आहे. जीवनामध्ये निरनिराळ्या कारणांनी आणि निरनिराळ्या प्रकारचे गौरव होत असतात. पण या सगळ्या गौरवांपेक्षा माणसाला सगळ्यात धन्य वाटायला लावणारा एकच गौरवपर उद्गार असतो, तो म्हणजे अरे तो अमका तमका ना, तो आपला माणूस आहे. चैनीची चटक लागण्याच्या वयात चण्याची देखील भ्रांत असलेल्यांना पुढे पैशाचा महापूर येऊनही उपयोग नसतो. एकदा आसवांसोबत भाकर भिजवून खाल्ली की पावावरच्या लोण्याचे कौतुक संपते.